तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
धर्माच्या नावाखाली अनेकविध समाजघातक विकृती आपल्याला बघायला मिळत असल्यामुळं धर्म म्हणजेच विकृती अशी एक विशेष समजूत होऊन गेली. वस्तुतः धर्माचा संबंध धारणेशी आहे. कसल्या धारणेशी? सुधारणेशी, नुसत्या धारणेशी नव्हे. धर्माचं मुख्य काम मानवीय जीवनात जे अनिष्ट अनुभव असतील ते टाकून देणे, इष्ट अनुभवांचं संकलन करून ते पुढच्या पिढीला देणे, वर्धित करून, आणि असं करता करता मनुष्याचं जीवन समृद्ध करणाऱ्या गुणांचा समुच्चय करणारी जी धारणा, तिचं नाव धर्म. हा धर्म पोथीनिष्ठ नसतो, तर तत्वनिष्ठ पोथीवादी असतो. म्हणजे आपण हा ना, आपण चष्मा मानता, पण चष्मानिष्ठ नेत्रवादी हा काय का दृष्टीनिष्ठ चष्मावादी? राजकारणाशी संबंध नाही ठेवी तर मग तुम्हाला रघुपती राघव राजाराम म्हणण्याचा अधिकार येईल का? काय राजा म्हटलं की राजकारण आलं. आणि स्वराज्यम वैराज्यम पारमेष्ठ्यम राज्यम एक राढैति समुद्रपर्यंतायाम असली घोषणा तर तुम्हाला करताच येणार. तेव्हा तुम्हाला स्वराज्य पाहिजे, पारमेष्ठ्यम राज्य पाहिजे. आम्ही तर समष्टी इतकंच म्हणतो. जर तुम्हाला एवढं विशाल राज्य पाहिजे असेल तर धर्माचा राजकारणाशी संबंध नाही म्हणणाऱ्याने ह्या सगळ्या असलेल्या ह्या ऋचा, हे मंत्र, यातले सिद्धांत पार पुसून टाकायला हवे. म्हणून धर्माने सांगितलं की धारणा मनुष्याच्या उन्नतीला पोषक धारणा ज्या ज्या प्रक्रियेने होईल ती सर्व अंगधर्मात आलीच पाहिजे. म्हणून पुन्हा एकदा व्यासांच्या भाषेत बोला, म्हणा धर्मात अर्थस्य कामस्य. धर्मात नुसता मोक्ष नाही तर अर्थ, काम आणि मोक्ष.
जर तुम्ही निष्काम झाला तर सभेला नाही, समजा तुम्ही झाला असाल, पण तुमचे बाप निष्काम झाले असते तर तुम्ही सभेला येऊ शकला असता का? नाही, माझी समजूत आहे. हे मदन दहनाची गोष्ट आठवते ना तुम्हाला? अहो, मदन नाहीसा झाला त्यावेळेला षोडश संस्कार गेले, कारण जन्मच नाही. आणि जन्म नसल्यावर शिवाजी कुठं गोकुळच्या गायरानात उगवेल काय? आपले अध्यक्ष जर समाजात काम नावाचा विकारच नसता तर मला वाटतं सभेला येऊ शकले, अशी माझी समजूत. मी सुद्धा इथं तुम्हाला व्याख्यान द्यायला सापडलो नाही. खरं किर्लोस्कर, तुम्हाला थट्टा वाटत असेल पण तसं नाही. जर तुमच्या आजोबाच्या ठिकाणी काम नसता तर तुमच्या बापाचा नाही, खरंच नाही, पत्ताच राहिला. बापाचा नाही, आईचा सुद्धा. म्हणून कामाच्या विरुद्ध धर्म नाही, तर अनियंत्रित कामाच्या विरुद्ध. निसर्गाच्या विरुद्ध धर्म नाही, तर अनियंत्रित निसर्गाच्या विरुद्ध. अनियंत्रित निसर्गाची वीज ती आकाशातली. माणसाला काम पण माणसाला एवढीच शर्त आहे धर्माची की कामाच्या ताब्यात माणसाने न जाता माणसाच्या बुद्धीच्या आणि विवेकाच्या ताब्यात काम असावा, एवढाच त्यांचा आग्रह असतो, दुसरं काहीही. मोटार नसावी हा आग्रह नाही, मोटार वेगवान असावी हा पण आग्रह आहे, पण मोटार वेगवान आहे आणि ड्रायव्हर खरं असं आहे की हे पिते आहे, म्हणजे पितात रट्टावून आणखी काही नाही करत, आणि दुसरे आहेत खाते. म्हणून आता माणसाचं चारित्र्य सुधरवण्याकरता त्याला सांगायला पाहिजे की मोटार हवी, मोटार, पण मोटारला ब्रेक हवे आणि ड्रायव्हर शुद्धीवर असलेला हवा. म्हणजे ड्रायव्हरच्या ताब्यात मोटार असावी. मोटारच्या ताब्यात का ड्रायव्हर गेला की मधल्या सवारीसहित ड्रायव्हरची मोटारची समुद्रास तृप्त्यंतु अशी स्थिती झाल्याशिवाय राहणार. म्हणून ज्या समाजाला बुद्धी आहे पण त्या बुद्धीवर नियंत्रण नाही, अशी अनियंत्रित बुद्धी मानवाचा संहार केल्याशिवाय राहणार. म्हणजे बुद्धी ही विवेक नियंत्रित, निष्ठा नियंत्रित, विज्ञानपूत, विज्ञान नियंत्रित अशी असावी आणि विज्ञान सुद्धा अज्ञान नियंत्रित नसावे. विज्ञानाचा सुद्धा दुरुपयोग करताच येणार नाही असं नाही, कारण विज्ञान हे न्यूट्रल आहे. त्या विज्ञानाचा संयोजक माणूस आहे. ॲटम बॉम्ब माणसाला मारू शकतो आणि ॲटॉमिक एनर्जी माझ्या मित्रा कारखाने सुद्धा चालू.
तुला काय करायचंय हे ती ॲटॉमिक एनर्जी ठरवीत, तिचा संयोजक ठरव. कामाचा उपयोग कसा करायचा हे तुला ठरवायचा, श्रद्धेचा उपयोग कसा करायचा हे तुला ठरवायचं आहे. कारण माणसात जशी बुद्धी आहे, माणसात प्रज्ञा आहे, तशी प्रतिभाही आहे. बाप आहे भावना, बाप आहे विज्ञान, आणि प्रज्ञेचा बाप विज्ञानाला लागणारी विवेकनिष्ठाही आहे. म्हणून विवेकनिष्ठाच नुसती असती तर कुण्याही बापाला आपल्या पोराच्या प्रेमाचं समर्थन लॉजिकली करताच आलं. दिक्काल आणि आकाशाचं समर्थन सुद्धा माणसाला करताच आलं नसतं. नवा काळ जुना काळ म्हणजे ते कागदाचे ते आता काढतात तसला काळ नव्हे. काळ म्हणजे वेळ, वेळेचे लक्षण द्या म्हटलं तर काळाची डेफिनेशन आतापर्यंत आम्हाला देता आली. काळ मॅटर आहे का? काळ मोशन आहे का? काळ एनर्जी आहे का? मग काय आहे काळ? काहीच नाही, पण नक्की मानावा लागतो. त्याचं नाव विज्ञानाने गृहीत धरलेली श्रद्धा. ही श्रद्धा न मानली तर विज्ञानाला अज्ञानाची सुद्धा किंमत राहणार. दुसरं काळाचं गृहीत कृत्य म्हणजे पोकळी आहे. ही आकाश, वेकण. काय वेकण आहे? वेकण सेकंदभर सुद्धा टिकणार नाही जर तुम्ही हे गृहीत कृत्य मानलं नाही तर. म्हणून पुन्हा एकदा लक्षात घ्या की माणसाला नव्हे विज्ञान, आकाश हे तीन गृहीत कृत्य न सिद्ध करता, न डेफिनेशन देता मानावे लागले. काय पोकळी नसती तर गती नाही, नसता तर मग ॲटम नाही, आणि ॲटम नाही म्हणजे मॅटर नाही, आणि मॅटर नाही म्हणजे थिएटर सुद्धा. तुमच्या बाहेर थिएटरही राहिलं. म्हणून ह्या मॅटरचा बाप कोण तर गती, गतीचा बाप कोण तर पोकळी, आणि पोकळी म्हणजे काय तर नसणे, असणे म्हणजे पोकळी होईल कशी? ही पोकळी पोझिशन घेतली म्हणजे आमच्या नागपूरला एकदा एकाच अध्यक्षाच्या जागी दोघ जण उभे राहिले. तो म्हणाला मी अध्यक्ष, हा म्हणाला मी, आणि दोघे जण एका खुर्चीवर बसले. म्हणजे पहिला अध्यक्ष होऊन तो साळवी बसला आणि त्याच्या मांडीवर आमचा असलेला <laughs> तो आमचा नाही रखणी नाही रखणी म्हणणारा आमचा किंवा आवारी बसला. तो पहिला बसला आणि त्याच्या मांडीवर हा बसला. तो म्हणे तू पहिला अध्यक्ष, न म्हणे तुझ्या मांडीवर बसलो म्हणून मी दत्तक अध्यक्ष आहे म्हणे. तसं माझ्या मित्रा, अशा नकाराच्या पलीकडं बुद्धीला नेणे म्हणजे बुद्धीला सापेक्षेच्या पलीकडं नेणे आहे. निरपेक्ष बुद्धीने ज्या तत्वाचं अवगाहन केलं जातं त्या तत्वाचं नाव आहे आम्ही ज्याला निश्रेयस म्हणतो ते. मानवीय बुद्धी कुठंतरी जाते जाते, मग ते अज्ञेयाची तरी कास पकडते, नाही तर गृहीत कृत्यावर तरी उभारली.
ही गृहीत कृत्य श्रद्धेचं जनकस्थान, ज्याचं बुद्धीने निगमन करता येत नाही, सिद्ध करता येत नाही, पण मानावं लागतं, त्याचं नाव गृहीत कृत्य आहे. काळ सिद्ध कराल काय? काळ काय आहे? काही नाही. सायन्स सांगतं तीनच वस्तू आहेत. कोणत्या? मॅटर आहे, मोशन आहे, एनर्जी आहे. काळ काय आहे? काळ मॅटर नाही, मोशन नाही, एनर्जी नाही. मग काळ आहे काय? जो काय आहे हे सांगताच येत नाही, पण मानावा मात्र. तुम्ही काळ मानता की नाही? तुम्हाला मानायचं काय? आमचे खाडीकल बाईच्या तिथं नवा काळ आणि जुना काळ असे दोन काळ असतात म्हणे, कळलं की नाही? त्यांनी जे घेतलं म्हणे, तू काळ महाराज मानित नाही का? हे पहा, म्हणून त्यांनी मला नवा काळचा कागद पुढा केला, हे पहा म्हणे आला. आता मी कसं नाही म्हणणार, मानणंच भाग पडतं. एका वृत्तपत्राचंच नाव टाइम्स आहे म्हणे. तुम्हाला काळ माहीत नाही का? हे पहा काळ म्हणते, त्यांनी माझा अशा जोराने दणका दिला डोक्यात, म्हटलं मानतो बाबा, कळलं की नाही? काय मानणं भागच होत. इतका ईश्वर आहे की नाही हा प्रश्न कठीण, जटिल, बुद्धीच्या पलीकडचा. तसं माणसाला नास्तिक होणं सुद्धा बुद्धीच्या पलीकडचं आहे, कारण बुद्धी सुद्धा मी आहे याच्यावर उभारलेली आहे. मी नाहीवर बुद्धी, मी नाही पण बुद्धिवाद करतो, याचं नाव फॅलिसीज आहे. ही बाई वांझ आहे पण 7-8 पोट्टे आहे, त्याचं नाव काय? हेत्वाभास आहे. धर्माच्या बाबतीमध्ये असेच अनेक हेत्वाभास उत्पन्न झालेले आहेत. धर्माच्या नावाने अनेक लोकांनी दुकानं लावली आहेत श्रद्धेची, आणि हजारो श्रद्धेच्या जोरावर हजारो माणसं आपला प्रपंच चालवीत असल्यामुळं त्यांना पोट भरायचं साधन असलेला धर्म कधीही बुद्धिनिष्ठेला थारा देणं शक्य. पण उद्या समाजवादाच्या नावाने काही लुच्चेगिरी झाली तर समाजवाद वाईट म्हणाल का? राष्ट्रीय पुरुषांनी राष्ट्राच्या नावाने देशभक्तांनी देशभक्तीच्या नावाने देशघात केला तर देशभक्तीच नको असं म्हणाल का? परवा एका ग्रहस्थाने सांगितलं, महाराज खादीवाले फार बदमाश असतात. म्हणजे कशावरून? तर मग हे बदमाश लोक, हा पहा खादीवाला बदमाश, तो पहा बदमाश, चार दाखवले. म्हटलं मूर्खा, तू काहीतरी बोलतोस, खादी ही न्यूट्रल आहे, ती खरंच आहे, तुला काही कळत नाही, त्यामुळं तू खादीनी बदमाश बनला असं म्हणण्यापेक्षा बदमाशानी खादी पाझरली म्हण, म्हणजे झालं. आता काय म्हणायचं? एकाने सांगितलं महाराज साधू हा भोंदू असतो. पण काय व्याघातात्मक बोलतो, अरे जो भोंदू असेल तो साधू असणं शक्य नाही, मग भोंदू साधू होईल कसा? तर साधू भोंदू नसतो, तर भोंदूनी साधूचं सोंग घेतलं फार तर म्हण, खरा साधू भोंदू असणं शक्य, खरी खरी वांझ पुत्रवती असणं शक्यच, आणि जी पुत्रवती होईल ती कसं होईल? आमच्या इथे एकदा हिरड्याच्या पोराचं लग्न वांझोटीच्या पोरीशी आवशीच्या दिवशी 12 वाजता चंद्राच्या प्रकाशात ठेवलं होतं असं म्हटलं तर पाणी प्यायला चाळण्या दात कोरायला मुसळ देऊ म्हटलं तर या या लग्नाला या. अहो काय आमच्या इथं समुद्र आहे, त्या समुद्रातल्या मासोळीचं दूध काढा म्हणे, त्याचा खवा करून त्याचे पेढे करून वाटा म्हणे, नाही तर रबडी करा. कशाची? मासोळ्याच्या दुधाची रबडी. पोटभर खा, हिंगाष्टक चूर्णाची जरूर. जुलाब होण्याच्या गोळ्या आहेत म्हण, तो म्हणतो जुलाबाच्याच केल्या आहेत. आणि त्या करण्याकरता आजच्या आपल्या अध्यक्षांच्या अर्थश्च कामश्च, अर्थ आणि काम ही धर्माची अंग आहे. ते कोणी सांगितलं? अभ्यासाने नव्हे, व्यासाने सांगितलं. आणि त्या व्यासाला तुम्ही नमस्कार करता, काय म्हणता? नमोस्तुते व्यास विशाल बुद्धे. अशा विशाल बुद्धीच्या व्यासानी अर्थ काम जीवनाची जी जी अंग आहेत ती ती सर्व अंग धर्मात येतात. आणि म्हणून धर्मामध्ये काय काय येतं त्यांनी सांगितलं. तर परसागडला जाण्या त्या भावनेला मनुष्य कल्याण, ती भावना धार्मिक असो, सामाजिक असो, राष्ट्रीय असो, जी जी भावना पोषक असेल, मग ती आमच्या पाडगावकरांची कविता असली तरी हरकत कविता तुम्हाला स्फूर्ती उत्पन्न झाली तर ते सुद्धा आमच्या धर्माचंच अंग आहे. आमची लोकशक्ती, कोणती शक्ती आपल्या भेऱ्यांचं मासिक पत्रात? नवशक्ती, नवशक्ती जुनी नाही बरं, ही नवशक्ती जागृत झाली आणि समाज जर संघटित झाला, सद्गुणी झाला, हा ते लोकशक्तीचा अंक वाचला की समाज दुर्गुणी होत असेल तर मात्र आपण त्याचा पुरस्कार करणार नाही. आणि मला वाटतं नवशक्तीचा अर्थही असा नसावा अशी माझी समजूतच आहे, कारण मी काही अंक त्याचे वाचलेले असल्यामुळं त्याच्यापूर्वीचे जे आमचे नायर त्यांच्याशी माझी चर्चा झाली तेव्हा त्यांनी मला स्पष्ट सांगितलं की आमची ही नवशक्ती, नवा काळ हा लोकांच्या गुणसंवर्धनाकरता आहे, अशी माझी समज आहे. चुकीची नाही ना? अर्थात नक्कीच नाही. म्हणजे मग हे करतात ते धार्मिक कार्य कोणचं? धार्मिक, धार्मिक कार्य. नवशक्ती धार्मिक. जर सभेतून नोकरी करील तर त्या नोकरीतला प्रामाणिकपणा सुद्धा धार्मिक. आणि दुष्टांच्या प्रतिकाराकरता खड्ग उपसून समाजाचं रक्षण करण्याकरता हरार महादेवची गर्जना करीत मरणारा हा तानाजी मालुसरे, त्याचं ते लग्नमंडपाचा रणमंडप करणारं कृत्य सुद्धा धार्मिकच आहे, असं आमची भगवद्गीता सांगते अर्जुनाला. पण तुम्हाला हे काय भलतंच, आमच्या बापजन्मी पुराणिकांनी काय याचं कधी सांगितलं? त्यांनी सांगितलं टिळे लाव, माळा लाव, स्वयंपाकघरात जा, कच्ची खाऊ का पक्की खाऊ याचा विचार कर. इकडं कच्ची खाऊ नको, पण तिकडं माणसं कच्ची आणि पक्की खाल्ली तरी हरकत. इकडं मुंगीला साखर टाक आणि तिकडं माणसाला ठोकर दे. इकडं गाईला जिलब्या खाऊ घाल आणि तिकडं माणसाला कडबा.
आत्ताच कुंभीमेळ्यामध्ये 9,000 रुपयाच्या जिलेब्या एका गाईला खाऊ घातल्याचं एक साधू मला सांगत होते. आमच्या शेजीच्या घरी एक साधू आले होते माझे, त्यांनी सांगितलं की 9,000 रुपयाच्या जिलेब्या गाईला खाऊ घातल्या आणि त्या जिलेबीचं अजीर्ण झाल्यामुळं महाराज 200 गाई तर त्यातल्या मरून. ही गाईची सेवा. गाईला जिलब्या. पुन्हा एकाने सांगितलं गाय ही आमची आई आहे. बरं मग ती आधुनिक आमची आई आहे. आमच्या नव्या काळात आम्ही बेल बॉटन नेसतो, पोरींना नेसवतो. आपल्या गाईला सुद्धा ते बेल बॉटन नेसवायला सुरुवात केली आणि तिचे दोन पाय असे तंगड्यात ताणल्या आणि तिला म्हणजे बेल बॉटन घाल आणि त्याच्यावर मग तुला एक झंपर घालू आणि मग तू जंटलमन गाय होशील सुधारलेली. म्हणून त्या गाईला आई समजून जर लुगडं वा चोळी नेसवायचा प्रयत्न करून पाटावर बसवलं तर मग तिला बरं वाटेल का शिक्षा दिलीच वाटेल, काय वाटेल? ही असली गाईची सेवा. परवा या गोरेगावच्या एका शेटजीने मला सांगितलं, पाचलेगावकर महाराज म्हणे मोठं दयेचं काम केलं. काय केलं बेटे? तर म्हणे मी आज इथं आला तुम्हाला प्रतिज्ञेवर सांगतो की मी या गावामध्ये जितके साप वाले लोक होते त्यांना सांगितलं की साप मरू द्यायचा नाही. मग काय केलं त्यांनी, एका सापाचे 25-30 आणि त्या गारुड्यांनी मागितले तर 100 रुपये दिले, पण ते दिवशी साप सोडायला तो गारुडी हुशार, त्यांनी 100 रुपये घेतले एकेका नागाचे आणि ते नाग सोडून दिले आणि 2 तासांनी पुन्हा तेच धरून आणले, शेठजी आता पुन्हा 200. असली ही आमची गोष्ट. गाईच्या खुराची पूजा करून गाईला चारा न घालणाऱ्या बायांची भाबडी भक्ती, हिला श्रद्धा म्हणता येईल का? धर्म म्हणता येईल का? गाईला चारा घालायचा, पाचलेगावकरांची पूजा करायची म्हणजे मला फुलं व्हायची. पाचलेगावकर महाराजांनी भूतदया, अनाथ बालकाश्रम, श्रमदानाने तलाव करून गरिबाची दुःख दूर करण्याकरता हमदर्दी नव्हे सहानुभूती तयार व्हावी, हाच धर्म आहे म्हणून सांगितलं. तर मला शहाणे विचारतात, हा कसला धर्म? याच्यात टिळा नाहीत, माळा नाहीत, रघुपती राघव राजा राम नाही, पतित पावन सीताराम नाही. मला रामाविषयी मोठा आदर आहे, पण पतित पावन या नावाविषयी मला खरोखरच तिटकार आहे. का आहे की राम जर पतित पावन अखंड राहिला तर हे पतितत्व नष्ट होणं शक्य नाही, कारण पतित राहिल्याशिवाय ह्याला पावनच करता येणार नाही. म्हणून निदान रामाकरता तरी तुम्ही पतित राहा का, तर त्याला पावन मग कोण करायचं? तुम्ही सगळेच जर उद्धरून गेला, समर्थ झाला तर मग. म्हणून मी नेहमी सांगतो की गरीबाला दान करण्याच्या पुण्यापेक्षा ह्या जगतात गरीबच राहू नयेत अशी योजना केली तर तो पतित पावन देवापेक्षा अधिक कल्याणकारी देव मला आवडतो. आणि असल्या देवाला नमस्कार करण्याकरता माझ्या अत्यंत गोड मुलींनी निश्चय केला. माझ्या पंडित आपल्या खाडीलकर ताईंनी सांगितलं, दादा तुम्ही चिंता करू नका, 200 बायांना पुरेल एवढं काम तुम्ही काढा, त्या बायांना काम देण्याची योजना करण्याचं काम माझ्याकडं आहे. असं छातीवर हात ठोकून पोटाकरता सील विकायला लागणाऱ्या बायांच्या योजनेकरता हातभार लावणाऱ्या जर अशा माता झाल्या तर त्या मातांना आम्ही मातृदेवो भव म्हणून नमस्कार केल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या माता जर आमच्या पांढरे उंदीर आम्ही सापाकरता ठेवीत असतो, ते उंदीर बाळांत झाले की त्याचा बाप आणि आई ते उंदीर खाऊन टाकते, आणि ते जर लवकर काढले नाही तर एकही उंदीर शिल्लक राहत. तेव्हा आपल्या पोराला खाणारी आई, आपल्या देशाला खाणारे पोरं आणि आपल्या आईचे तुकडे करून तिच्या रक्तावर आपलं ऐश्वर उपभोगणारे पोट्टे, अशी पोरं आमच्या पोटी जन्माला येऊ दे असं म्हणण्यापेक्षा असे पोरं जन्माला आले तर त्यांचं निसंतान हो, पण असली देशघातक आणि धर्मघातक जनतासारखी पोरं आमच्या पोटी यायला नको असा आम्हाला. आणि हे सांगणे याचं नाव शुद्धी. बेशुद्धीत असलेल्या माणसाला शुद्धीवर आणणे, ह्या आईचं दूध पिऊन इथल्या संस्कृतीमध्ये वाढलेले क्रोमोसोम, जीन्स त्याच्याद्वारे गुणवत्ता वाढवून ह्या देशाचे तुकडे करू इच्छिणारे तिचे संतान ते आमचे भाऊ होणं शक्यच. आणि जे भाऊ नाहीत त्यांना भाऊ बनवणे म्हणजे शुद्धी. जे बेशुद्ध झाले आहेत त्यांना शुद्धीवर आणणे, जे देशघातक आहेत त्यांना देशभक्त म्हणणे, आणि जे ह्या देशाचे आहेत ते इथं राहतात आणि अरबस्तानची चिंता करतात त्या माणसाला आधी इथली चिंता कर आणि शक्ती उरेल तर विश्वाची कर, पण आधी तुझ्या आईला तळमळत पडलेला पाहून तिच्या जखमा बांधायला तयार हो. पण तसं न करता एक कट्यार घेऊन आईच्या पोटात खुपसणारा तो मुलगा जर.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.